हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेसात पावणे आठ वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे तीस ऑगस्ट. आणि इकडे बघू शकता दिनेश पप्पा निवांत बसलेले आहेत. आज तब्येत थोडीशी बरी वाटत आहे, म्हणजे चार पाच दिवस खूप ताप होता, पण आज थोडंसं मला बरं वाटत आहे. म्हणजे कसं आहे ना, ताप उतार चढ होत आहे. जसं टॅबलेट वगैरे घेतलं त्याचं पावर असेपर्यंत कमी वाटतं आणि जसं पावर उतरलं तसं मग ताप येत आहे. तर काल आणखीन दवाखान्यात जाऊन आलेले आहेत. मी विचार करत आहे की आता उदगीरलाच पाठवून द्यावं, कारण आता इथं जात आहे दवाखान्यात, दररोज जाणं, टॅबलेट वगैरे चेंज करून देत आहेत, पण ताप उतार चढ होत आहे. तर थोडंसं मला पण घाबरल्यासारखं वाटत आहे. एकतर सणवार आपली सुरू आहे, तर कुठलंच काही करायचं माझं मन नाही. आता गौरीसाठी आपण खूप सारी तयारी करतो, मी पण दोन तीन दिवसा अगोदरच लागते, पण यावेळेस कसलीच तयारी नाही, कारण मनच माझं शांत नाही आहे, कुठलंही काम करायचं मन होत नाही आहे. कारण घरामध्ये सगळेजण चांगले असले की चांगलं वाटतं, सगळे आपापल्या कामामध्ये मग्न असले, घरी येऊ न येऊ ते तर प्रॉब्लेम आहे की घरी येत नाही, ते जेवण करायला किती वेळाही फोन लावा पण येत नाही आहेत. पण आता चार पाच दिवस झालं घरीच आहेत आणि तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे ना कुठलंच काम करायचं मन नाही. म्हणजे घरामधला प्रत्येक व्यक्ती ठीक आहे, टकाटक आहे, काही वाटत नाही. एखादी बिमार आहे ना, खरंच मन लागत नाही कुठल्या कामामध्ये, आणि त्यामध्येही सणवार. तर सो आता ही मॉर्निंगची सगळी कामं माझी आवरलेली आहेत, म्हणजे पूर्ण घरचं झाडणं पुसणं, अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून सगळी कामं आवरून आलेली आहे. चिमण्यांना तांदूळ टाकलेला आहे आणि अगोदर मी बनवत आहे इकडे सपक वरण आणि भात यांच्यासाठी. म्हणजे ते ताप आल्यामुळे का टॅबलेट घेतल्यामुळे कशामुळे झालं काय माहिती, पूर्ण तोंडामध्ये फोडं आलेले त्यांच्या, काहीच गिळता येत नाही व्यवस्थित. म्हणत आहेत की नरडं दुखत आहे, खूप त्रास होत आहे. तर त्यांच्यासाठी मी इकडं सपक वरण भात हे बनवणार आहे, ते पण व्यवस्थित खाता येत नाही आहे. आणि इथं थोडीशी शेंगदाणे पण मला भाजून ठेवायचे आहेत. त्यांना विचारते की उपमा करून देऊ का, थोडासा पातळ उपमा करून देते, तर नगं म्हणत आहेत, म्हणत आहेत जे रोजचा स्वयंपाक आहे तेच बनव. म्हणजे त्यांना वाटतं की वेगवेगळं बनवण्यामध्ये तुझा वेळ खूप जातो आणि एकतर सणावाराची कामं खूप आहेत, तर त्यांचंही बरोबर आहे, पण काहीच खात नाहीत, काही खाता येत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी एक वेगळा नाश्ता काहीतरी बनवणार आहे आणि आमच्यासाठी स्वयंपाक तर बनतच आहे. अगोदर इकडं मी कुकरला डाळ लावलेली, म्हणजे सपक वरण थोडंसं आणि तिखट वरण थोडंसं सगळ्यांसाठीच मी बनवत आहे. शेंगदाणे भाजत आहेत, तिकडं पण माझं लक्ष आहे. म्हणजे आता सध्या ना कामाचा खूप जास्त लोड आहे, कारण आता सणवार आहेत अशी, म्हणजे आता बाप्पा आलेले आहेत घरी, त्यांची पूजा आरती दररोज होत आहे. आता गौरीची तयारी मला करायची आहे, काही फराळाचं मला बनवायचं आहे, पण यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे काही तळीवाळीव करायचंही मन नाही आहे माझं. तर बघूया आता उद्यापासून काहीतरी मी करणार आहे थोडंफार, कारण आजच करायचा विचार होता, कारण उद्या परत आपल्याला गौरी स्थापना, मंडप वगैरे करणं हे सगळं त्यामध्येच उद्याचा दिवस जाणार आहे आणि मग फराळीचं बनवायला मला वेळ भेटणार नाही आहे. म्हणून विचार केला की आजच बनवायचं, जेही बनवायचं आहे आपल्याला थोडंफारच बनवणार आहे, कारण आता दीपावली येतच आहे, जास्त प्रमाणात बनवेल तर खपणारही नाही. एकतर वातावरण असं झालेलं आहे, सगळ्यांची तब्येती बिघडलेल्या आहेत, त्यामुळे जास्त काही मी बनवणार नाही यावेळेस. पण ते पण आज मला झालं नाही, म्हणजे काही करायची इच्छाच होत नाही आहे. म्हणजे यांची तब्येत ठीक होईपर्यंत खरं सांगते माझं मूड पण व्यवस्थित राहणार नाही ना, कुठली कामं करायची माझं मन होत आहे. तरी पण बघूया आज दिवसभरामध्ये मी काय काय करते. तर इकडं डाळ जी आहे ना, थोडंसं मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हळदी पावडर टाकले, डाळ घाटून मी काढून ठेवली आहे, अगोदर सपक डाळ काढून ठेवलेली आहे आणि नंतर यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि इकडं चिंच जे आहे ना पाण्यात टाकून उकळवून घेतलेला आहे. म्हणजे सगळ्यांसाठी वरण भात बनत आहे, यांच्यासाठी सपक वरण आणि भाकरी मी बनवणार आहे, कारण भात पण व्यवस्थित त्यांना खाता येत नाही, टोचत आहे नरड्यात म्हणत आहेत, कारण ते तापीमुळे किंवा टॅबलेट जास्त घेतल्यामुळे असा प्रॉब्लेम झालेला आहे त्यांना. तिकडं कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली, कांदा चिरून घेतलेला आहे, लसूण वाटून घेतलेला आहे आणि इकडं जसं मोहरी जिरं छान तडतडलं की नंतर मी कढीपत्ता आणि कांदा लसूण टाकलेला आहे, परतून घेऊया. नंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि यांच्या स्वयंपाकामध्ये कुठल्याही कोथिंबीर मी टाकत नाही आहे, कारण एक तर त्यांना मी वेगळं बनवत आहे, फक्त कढीपत्ता टाकून बनवत आहे. असं म्हणतात की कोथिंबीर टाकल्यामुळे ना, म्हणजे कोथिंबीर खाल्ल्यामुळे जीही आपण औषध गोळ्या घेतो ना त्याचं पावर उतरतं, म्हणून मी टाकत नाही त्यांच्या स्वयंपाकात. इकडं जे वरण आता बनलेलं आहे ते त्यांना देत नाही. नंतर मी थोडासा मसाला टाकलेला आहे, एक उकळीचा वेट करूया. इकडे भात पण बनलेला आहे. जे भांडे कुंडे झाले सगळे मी टोपल्यात जमा करत आहे, कारण आता इथं ठेवलं तर खूप स्पेस धरतात किचनमध्ये आणि खूप पसारा पसाराही वाढतो. आणि जेही स्वयंपाक बनत आहे सगळा उचलून मी खाली ठेवत आहे, कारण किचनवरती खूप स्पेस धरतात. आणि इकडं मिक्सर काढून ठेवलेला आहे, साय काढून ठेवलेली आहे, मला लोणी काढायचं आहे, म्हणजे आज तूप लागणार आहे जीही रेसिपी बनतील त्यामध्ये टाकण्यासाठी. तर इकडं मी ते म्हणजे अर्धा तांब्या साय जमलेली आहे, यावेळेस जास्त जमली नाही कारण मी परवाच काढलेलं होतं, पण ते पण तूप संपलेलं आहे, कारण काही दिवस दूध आलं नाही, दोन तीन महिने ना जे गावाकडून दूध येत होतं ना ते आलं नाही आणि इथं जे दूध घेत होतो ते व्यवस्थित नव्हतं, त्याला साय वगैरे काही चाललं नाही, त्याचा चहा पण तितका टेस्टी बनत नव्हता. म्हणजे सवय झालेली छान घट्ट दूध यायचं अगोदर आणि एकदम दोन तीन महिने बंद झालं ना मग ते साय पण नव्हती आणि चहा पण व्यवस्थित झाला नाही, एकदम असं वाटत होतं. आता परत ते दूध चालू झाले तर दोन वेळा मी लोणी काढलेली आहे, म्हणजे फक्त चार चार दिवसाची जे साय जमली की मग मी लोणी काढून तूप केलेलं आहे. आता पण आपल्या लक्ष्मीसाठी लागणार आहे म्हणून मी इकडे साय काढून ठेवलेली आहे, तीन चार दिवसाची बनलेली आहे. आणि इकडं अगोदर मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे यांचं जेवण खाणं झालं तर हे जाणार आहेत उदगीरला. मी म्हटलं दवाखान्यात दाखवून या आणि दुसरंही त्यांचं काहीतरी काम आहे तर दोन्ही कामं करून येतील, कारण तब्येत ठीक नाही आणि इथं दाखवत आहेत, दररोज एका दवाखान्यात जात आहेत पण काहीच विलाज होत नाही आहे. ते टॅबलेट बदलून देतात, इंजेक्शन देतात, सगळं देतात, पण काही होत नाही आहे. इकडे ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे, लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम होईपर्यंत मी पीठ मळून घेतलं, भाकर थापून घेतलेली आहे आणि तव्यावरती भाकर टाकली, पाणी लावून पलटून घेतलेलं आहे आणि एका साईडला व्यवस्थित सेकून घ्यायचं. आपल्याला घडीघडीला आलट पलट केलं तर भाकर व्यवस्थित सेकली जाणार नाही ना, फुलत आहे. तर इकडे बघू शकता एका साईडला मी व्यवस्थित सेकून घेत आहे, तोपर्यंत त्यांना जेवायला वाढते. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत आता, म्हणजे आठ साडेआठ वाजलेले आहेत. थोडंसं लवकरच मी स्वयंपाक केलं, पूजा वगैरे मी नंतर करणार आहे. अगोदर सगळ्यांचं खाणं पिणं झाल्यानंतरच मी निवांत देवपूजा करते, कारण खूप धावपळ होते सकाळी सकाळी. एक वेळचं खाणं पिणं झालं सगळ्यांचं की मग मी निवांत थोडंसं निवांत मी देवपूजा करत असते. नंतर आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही आहे. तर इकडं सपक वरण घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि थोडी शेंगदाण्याची चटणी पण दिलेली आहे. पण चटणी त्यांनी अजिबात खाल्लेली नव्हती, फक्त सपक वरण आणि भाकरच खाल्लेले. मी म्हणले दूध भाकर खा, पण ते पण व्यवस्थित खाता येत नाही, खोकला येत आहे खूप त्यांना, त्यामुळे पण दूध मी देत नाही आहे. तर आता किती पत पाणी करायचं आणि खायचं काय तेच मला टेन्शन आलेलं आहे. तर सपक वरण आणि भाकर दिले, थोडंसं तूप टाकून दिलेलं आहे आणि बाकीच्या भाकरी सगळ्या बनवून घेते. बाबांचं पण लवकरच आवडतं, दिनेश पण जेवण करायला येईल, परत टिफिन पण द्यायचं आहे मला. तर इकडे दिनेश पण आले, त्याला पण जेवायला वाढलेलं आहे. तोपर्यंत भाकरीही बनलेल्या आहेत आणि आता देवपूजा करून घेऊया. मग त्यानंतर थोडीफार जी तयारी आहे ते मी करून घेणार आहे. आता दिवसभरात मी काय काय करेन म्हणजे विचार तर खूप सारा केला मी, पण काहीच बनवणं मला झालं नाही आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की एखादी व्यक्ती जर घरामध्ये बिमार आहे तर कुठलंच काम आपलं व्यवस्थित होत नाही, पूर्ण आपलं मन जे आहे ना त्यामध्ये लागून जातं. तर हे गेले दूध गेला आणि दिनेश आलेले आहे घरी टिफिन नेण्यासाठी दुपारचं, आणि टूबं न्यायचे होते तर ते टूबं काढून पोत्यामध्ये भरलेले आहेत आणि याचं तोंड बांधून मी बाईकवर ठेवून देते. खूप जड आहे, उचलतच नव्हतं, खूप जड असतात हे, मोठ्या साईजचे आहेत. आणि आज वातावरण बघू शकता छान ऊन आलेलं आहे. म्हणजे तीन चार दिवस झाले इतका पाऊस होता ना की सगळीकडे पाणी भरून गेलेलं होतं, पण आता पाऊस थांबलेला आहे आणि छान ऊन आहे, छान वाटत आहे. म्हणजे वातावरण पण छान असणं गरजेचं आहे. जिम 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 पाऊस लागून पडलेला होता ना, सगळीकडे चिखल आणि वल्लावा आणि थंडगार हवा अशी यायची. एकतर आपलं घर साईडला आहे त्यामुळे खूप थंडी वाजते इथं. तर इकडं दिलेलं टूबचं पोतं वगैरे आता परत किचनमध्ये आलेली, थोडासा पसारा झाला, हा सगळा पसारा उचलून मी टोपल्यात भरून ठेवलेला आहे आणि भाकरी सगळ्या मी झाकून ठेवते. बाबांचं आवरत आहे तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. दूध गरम झालेले तर दूध मी वरी ठेवलेले खिडकीमध्ये आणि सगळे भांडे जे आहेत ना मी टोपल्यात जमा केले. तर आताच मी भांडे घासत नाही, भांड्याचा नंबर नंतर लावत असते, अगोदर मी देवपूजा करून घेते. आणि इकडे जी साय काढून ठेवलेली आहे, मिक्सर काढून ठेवलेला आहे, सगळी तयारी केली मी, पण लाईट गेलेली आहे आता. आता लाईट येईपर्यंत मी देवपूजा करून घेते, मग लाईट आल्यानंतर ही लाईटची कामं करून घेते. कारण आता साखर वगैरे वाटणं म्हणजे थोड्याफार मी करंज्या बनवणार आहे, परत गरजेल आणि चकली वगैरे आता काय काय बनवते ते बघूया. अगोदर मी पूजा करून घेते. तर रोजची देवपूजा झालेली आहे, बापांची पूजा झालेली आहे, लाल फूल वाहिलेलं आहे, दुर्वा आगरडा वाहिलेला आहे, पूजन करून घेतलेलं आहे. आता आरती करून घेऊया. आणि आता यावेळेत घरी कोणी नाही, मी एकटीच आहे, तर एकटीच बापांची आरती करत आहे. टायमिंग सांगेन तर यावेळेत मॉर्निंगचे साडेनऊ दहा वाजले, थोडासा लेट झालेले. म्हणजे अगोदर मी स्वयंपाक करते, किचनपासून फ्री होते, मग नंतर मी देवपूजा निवांत करत असते. थोडासा लेट झाला काही हरकत नाही, पण बार बार उठायला बसायला नको, डिस्टर्ब नको, शांतपणे देवपूजा करावी. तर इकडं कापूर घेतलेला आहे, परत धूप घेतलेले आहे आणि अगोदर धूप मी लावून घेते. दीप प्रज्वलित केलेला आहे, आरत्या समया सगळ्या मी प्रज्वलित केलेल्या आहेत. आणखीन तुळशीपूजन उमरापूजन झालेलं नाही. अगोदर मी इकडे सगळी तयारी करून ठेवलेली आहे, बापांची पूजा केली, धूप लावलेले आहे आता धूप ओवाळून घेऊया, घंटा वाजून देवाचे दर्शन करून घेऊ. लाईट नसल्यामुळे थोडंसं सुनं सुनं वाटत आहे. परत इकडे डिस्को लाईट लावलेली आहे देवाऱ्यामध्ये, पण आता लाईट गेली त्यामुळे ते बंद झालेले, म्हणजे इन्व्हर्टरवरती त्याचं कलेक्शन नाही आहे. तर हीच आहे आजची देवपूजा. तर तुळशीपूजन उंबरापूजन करून आलेले आहे, आता करून घेऊया बाप्पांची आरती. आणि नैवेद्यामध्ये आणखीन काही बनलेले नंतर मी नैवेद्य बनवून दाखवते. म्हणजे अगोदर मी स्वयंपाक वगैरे केला, सगळ्यांचं झालं, आता निवांत देवपूजा झाली, आता बाप्पांसाठी नैवेद्य बनेल. आणि आता अगोदर मी करते काहीतरी पोटपूजा, म्हणजे चहा बनवलेला आहे इकडं आणि तोच घेतली सोबत खाण्यासाठी. आता जेवण करणार नाही आहे, कारण जेवण करून जर मी कामाला लागले तर खरंच कामं होत नाही आहेत. तर मला निवांत चहा घ्यावा, तोच खावे. पण चहा खूप गरम होता म्हणून मी थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे. आणि आता आलेली मी कपडे लावण्यासाठी, कारण लाईट आलेली, लाईट गेली की मग ही पण कामं माझी राहून जातात. म्हणजे सगळी कामं एकीकडे आहे आणि हे कपड्यांचं काम एकीकडे आहे. कपडे पण खूप जास्त असतात आणि वातावरणाचं काहीच नक्की नाही. आता ऊन आहे तर थोड्या वेळात पाऊस सुरू होतो, म्हणून म्हटलं अगोदर हे कपडे वगैरे जे आहेत ना मशीनला लावावे. तर कपडे मशीनला लावलेले आहेत. आणि आजकाल मी लिक्विड नाही टाकत आहे, म्हणजे तुम्ही म्हणते होता ते पाऊच वगैरे घेऊन हे लिक्विड खूप महाग पडतं, तर तुमचं बरोबर आहे. तर मी यावेळेस रिनच मागवलेलं आहे. तर रिन टाकलं मी थोडंफार आणि थोडंसं लिक्विड पण टाकत असते, म्हणजे दोन्ही मिक्स टाकलेले. मशीन ऑन केलेले आहे, फर्स्ट मोडवरती लावून ठेवते, म्हणजे निवांत कपडे आणि खूप स्वच्छ निघतात. तर कपडे तरी लावून झाले. आता परत मी किचनमध्ये आलेले आहे आणि थोडासा आता चहा गार झालेला आहे. तर अगोदर मी चहा आणि तोच घेत आहे. म्हणजे पसारा खूप झालेला आहे, पसाऱ्यामध्ये माझा पण पसारा दिसत असेल तुम्हाला, पण काही नाही. आता बाहेर निवांत बसेन तर भरपूर वेळ घालेन त्यामध्ये मी, कारण टी व्ही ऑन करणं, मग टी व्हीकडे अर्धं लक्ष असतं, अर्धं लक्ष खाण्यामध्ये भरपूर वेळ जातो. आणि आज ना खूप घाई गडबड आहे. म्हणजे विचार केला की दिनेश पप्पा येईपर्यंत थोडंफार जे तळण्याचं काम आहे ते करून घेऊया, कारण त्यांची तब्येत ठीक नाही आहे, परत ते तेलाचा वास वगैरे बसून परत जास्त होणार आहे. म्हणून म्हटलं ते येईपर्यंत जे मला बनवायचं ते बनवून घ्यावं. तर इकडं भांडे सगळे मी जमा केले आहेत. अगोदर इकडं कपडे <laughs> धुवत आहेत आणि सगळे भांडे मी जमा केले. पण अगोदर विचार केला की भांडे जे आहेत ना क्लीन करण्या अगोदर हे लोणी काढून घ्यावे, म्हणजे मिक्सरचे भांडे, हे तांबे वगैरे जे आहेत ना ते पण आपल्याला क्लीन करता येतील. म्हणजे एक एक भांडे परत मी आणखी त्या टोपल्यात भरत असते, म्हणून म्हटलं सगळे एकत्रच क्लीन करून घ्यावे. तर इकडं हे जे मिक्सरचं भांडं आहे, जे ग्लासचं आहे, त्यामध्ये मी सगळी लोणी काढून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकले, म्हणजे नॉर्मलच पाणी टाकलेलं, कारण वातावरण थंडच आहे, त्यामुळे फ्रीजमधलं पाणी टाकलेलं नाही आहे. तर इकडं बघू शकता अगदी पाच मिनटामध्ये पूर्ण लोणी आलेली आहे. तर लोणी काढून घेते आणि तूप बनत ठेवते मी. जोपर्यंत की तूप बनेल तोपर्यंत सगळे भांडे मी घासायला घेते, कारण खूप जास्त झालेले आहेत आता भांडे. हे ते सगळे जमा करून मी घेतलेले आहेत, साईचे आहेत, लोणी काढलेले, मिक्सरचं भांडं वगैरे सगळं झालेले. इथं जी शेंगदाणे मी भाजलेली होती ते ताटलीत काढून ठेवले गार होण्यासाठी. हे पण मला वाटण करून ठेवायचं आहे. म्हणजे जसं सोमवारी गौरी नैवेद्य थाळी असणार आहे त्या दिवशी चार चौघं जेवण करायला येतात, म्हणजे यांचे मित्रमंडळी येतात, मग जास्त प्रमाणात स्वयंपाक असणार आहे. तर थोडीफार तयारी मी अगोदरच करून ठेवलेली आहे, जसं की शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवलं भाजीला टाकण्यासाठी. परत इकडे लसूण खूप सारं मी सोलून ठेवलेलं प्लेटात बघू शकता तुम्ही. आणि इकडं सगळीच लोणी मी काढून घेतलेली आहे. तर बघू शकता फक्त चार ते पाच दिवसाची साईची इतकी लोणी आलेली आहे, म्हणजे दूध छान येतं, त्यामुळे साय पण छान येते आणि लोण पण जास्त होतं. तर इकडं तूप बनत आहे तोपर्यंत जी ताक आहे आता जे लोणीतलं आपलं निघालेलं आहे ते ताकामध्ये आंबटपणा नसतो, तर थोडंसं विरजण टाकून मी ठेवलेलं आहे. नंतर ते ताक मी शेरूलाच टाकत असते. आणि इकडे हे शेंगदाणे जे आहेत ना ते पण मी वाटले. जी ही लाईटची कामं आहे ते मी अगोदर करून घेतले. जितके भांडे पडायचे तितके पडू द्या पडू द्या म्हणून सगळे मी अगोदर कामं केली आणि सगळे भांडे एकत्रच क्लीन करायला घेणार आहे. तिकडे शेंगदाणे वाटले आणि डब्यात हे वाटण मी भरून ठेवले, कारण मुंग्या पण खूप लवकर येतात, तर सगळं <laughs> व्यवस्थित ठेवलं तर ठीक आहे. तर इकडे बघू शकता सगळेच भांडे मी घासायला घेतलेले आहेत आता. आणि इकडं लोणी पण जे आहे ना म्हणजे तूप बनत आहे निवांत निवांत. तर अगोदर सगळ्या भांड्यातलं खरकटं काढून घेतलेलं आहे मी आणि भांडे अगोदर मी घासून घेते. म्हणजे किचनवरती खूप सारे भांडे झाले की दुसरी कामं आपली होत नाहीत. किचन जितकं स्वच्छ आहे तितकं इथं कामं होतात. तर बघू शकता चकाचक झालेलं आहे किचन आपलं.
टायमिंग बघू शकता मॉर्निंगचे सव्वा अकरा वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे तीस ऑगस्ट आणि बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत, जेवण पण झालेलं आहे. आणि आज यांची तब्येत थोडीशी बरी वाटत आहे. म्हणजे किती तीन चार वेळा दवाखान्यात जाऊन आले, टॅबलेट पण चालूच आहेत. आणखीन आज थोडंसं त्यांना ठीक वाटत आहे, गेलेले आहेत बाहेर. म्हणजे चार पाच दिवस झाले घरीच आहेत, कारण तब्येत ठीक नाही आणि वातावरण पण असं झालं ना की पाऊस जोरदार चालूच होता. आज थोडंसं पाऊस पण थांबलेला आहे, म्हणजे वातावरण ठीक झालेलं आहे. आणि तरी पण बघा पूर्ण घरात अंधार अंधार असा वाटतो. कपडे मशीनला लावलेले आहेत मी, पूजा वगैरे सकाळी लवकरच झालेली आहे. भांडे क्लीन केले, किचन काउंट स्वच्छ केलं. म्हणजे एक वेळाचं सगळ्यांचं जेवण झालं की भांडे सगळे घासून मी किचन स्वच्छ करून घेतलेले आहे अगोदर. तर ही आहे आजची देवपूजा. म्हणजे लाईट राहत नाही आहे, त्यामुळे लाईट जोपर्यंत आहे तोपर्यंत मी लाईटची कामं करून घेते. जसं कपडे मशीनला लावलेले आहेत, तूप थोडंसंच आहे आणि आज खूप साऱ्या रेसिपी बनणार, त्यामुळे मी जितकी साय जमलेली होती तितकं मी इकडं तूप बनवून घेतलेलं आहे. शोधून काढायचं आहे, म्हणजे थोडंसं गार होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आणि इकडं लसूण खूप सारा सोलून ठेवलेला आहे. वाती म्हणजे थोड्या वाती करून ठेवल्या, वस्त्रमाळा केलेल्या आहेत. म्हणजे जसं वेळ भेटेल तशी मी कामं आवरत आहे. शे सोमवारी गौरी असणार आहेत आपल्या घरी, तर त्यांच्यासाठी नैवेद्य थाळी बनणार. परत काही जणांना म्हणजे यांची मित्रमंडळी जेवण करायला घरी येतात, मग त्यांच्यासाठी म्हणजे स्वयंपाक बनणार. म्हणजे किती दहा ते पंधरा जणांचा स्वयंपाक बनणार त्या दिवशी. त्या हिशोबाने मी सगळी तयारी आतापासूनच करते, कारण नंतर खूप धावपळ होणार आहे. आणि माझी जाऊबाई पूजा, तुम्ही म्हणत होता ती कधीच वेळेत येत नाही, तर तुमचं एकदम बरोबर आहे. तिला मी फोन केला होता, तर ती म्हणत होती मला आईकडे जायचं आहे. आणि वेदिका पण तिकडेच गेलेली आहे आता, म्हणजे वेदिका पण येणार नाही आणि पूजा पण येणार नाही. तर असू दे म्हणलं, आता कुणाची आशा नाही आहे. आता जे हे करायचं मला एकटीला करायचं आहे. तर काही वस्त्रमाळा मी करून ठेवलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. फक्त हळदी कुंकू लावायचं आहे. काल केलेले आहेत मी या वस्त्रमाळा, कारण आता जसं वेळ भेटत गेलं तसं ही कामं आवरायची, कारण ही कामं हे करणं गरजेचं पण आहे, कारण सगळं लागणारच आहे. तर चला आता मी अगोदर काय करणार आहे तर करंजासाठी स्टफिंग तयार करणार आहे. खोबरं आणि साखर टाकून मी बनवणार आहे. जास्त तळीवाळी मी काही बनवणार नाही, कारण यांची तब्येत ठीक नाही. दिनेशचं पण तसंच आहे, वरून हे बिघडलेलं वातावरण आणि हे सगळं करून जर माझी तब्येत बिघडली की मग पूर्ण घरच बसू पडणार आहे. म्हणून म्हटलं आपण तरी ठीक आहोत, आणखीन ही सगळं जास्त कामं केलं आणि तळीवाळी जर आपण जास्त केलं या वातावरणामध्ये तर तब्येत बिघडू शकते. त्यामुळे मी जास्त काही बनवणार नाही. वर्षाला जशी धावपळ मी करत असते ना, यावर्षी तितकी धावपळ मी केलेली नाही. विचार केला की देवाच्या मनात आलं तर सगळं होईल, म्हणजे देवाच्या मनात आलं ना सगळी कामं आपली सुरळीत होतात.
तर आता मी करंज्या करणार आहे. मग त्यानंतर चकलीसाठी इथं पीठ दळून आणलेले आहे, डाळ आणि तांदूळ इथं ठेवलेले आहे, आत्ताच घेऊन आलेले आहे मी. म्हणजे इथं जी बाजूला घर आहे त्यांच्या इथे गिरणी आहे, त्यांनी दळून आणून ठेवलेलं होतं, आत्ता जाऊन घेऊन आलेले आहे. आणि तिथंच बाजूला घर आहे एक, त्यांच्या घरी भैया पावडर वगैरे ठेवली जाते, तिथं पण मी जाऊन आली आहे. भैया पावडर आणण्यासाठी गेले होते, ते म्हणत होते की संपलेत पावकीट, आता थोड्या वेळाने ते आणून देतील, म्हणजे आता लागणारच आहे आपल्याला. पितापण हात खूप खराब होत आहेत माझे, त्यामुळे भैया पावडर आणण्यासाठी मी गेलेले होते. म्हणजे ही बाहेरची कामं थोडीफार मी केली आणि बाकीच्यांचं आता सगळ्यांचं आवरलेलं आहे. आता मी सुरुवात करते पटकन, तोपर्यंत कपडे पण धुले जातील, कपडे हाडकू घालते. वातावरण आता पण बिघडलेलं आहे वाटतं, आता पण पाऊस येणार की काय, खरंच बघा खूप नको वाटते, खूप डोक्यात बसलेलं आहे आता हे पाऊस. बघू शकता हे वातावरण कसं झालेलं आहे. मी गेट बंद ठेवते कारण हवा खूप येते ना, त्यामुळे. बघा शेरू झोपले, शेरू शेरू मस्त झोपलेले आहे, शेरू बिंदास राहतो. तर चला मग आता आता जास्त वेळ न लावता सुरुवात करते मी. अकरा वाजलेलेच आहेत आता, तर सुरुवात करायला बारा वाजवणार आहे मी. म्हणजे कशा पद्धतीने काय काय करायचं सगळे विचार करण्यामध्येच वेळ जातो आपल्याला, जास्त विचार करून ठेवलं तर सगळी कामं आपली सुरळीत होतात. तर चला मग सगळे जेवण करायला येण्या अगोदर मी सुरुवात तरी करते, म्हणजे एकदा सुरुवात झाली की मग आपण ते कामं करतो. सुरुवातच नाही केली तर मग विचार करत असतो की नंतर करूया नंतर करूया, आणि ते नंतर काय आपण करत नाही.